हॉटेलवरील कारवाई रोखण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या तिघांवर कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील शिवनेरी मिसळ या हॉटेलवर रात्री दहा नंतर गर्दी सुरू असते, त्यामुळे तेथे गोंधळ असतो. यामुळे कारवाई करावी लागेल असा धाक दाखवत ही कारवाई टाळायची असेल तर महिन्याला दीड हजार रुपये द्यावे लागेल असे सांगत पाथर्डी पोलिसांकडून हॉटेल शिवनेरी मिसळ याच्या मालकास लाचेची मागणी केली. या संदर्भात हॉटेलच्या मालकाने तक्रार केली. या तक्रारीवरून पंचासमक्ष पडताळणी करण्यात आली. पाथर्डी पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई लक्ष्मण सुखदेव पोटे यांनी तक्रारदार यांच्याकडून दीड हजार रुपये हप्ता म्हणून लाचेची मागणी करत हे स्वीकारण्यास मान्य केले होते. लक्ष्मण पोटे यांच्याशी संपर्क साधण्यात आला असता ते पाथर्डी पोलीस स्टेशनकडील पोस्को कायद्याअंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी याच्या वैद्यकीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात आल्याचे सांगितले. दरम्यान संबंधित ठिकाणी तक्रारदार यांना त्यांनी बोलावले होते आणि वैद्यकीय तपासणीसाठी आणलेल्या पाथर्डी पोलीस कोठडीतील आरोपी समक्ष तक्रारदार यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडे दीड हजार रुपये देण्यास सांगितले. सदरची रक्कम ही लाचेची रक्कम असल्याचे माहीत असतानाही ती घेण्यास नकार न देता आरोपी राहुल साबळे यांनी ती स्वीकारली व सदरची लाचेची रक्कम घेऊन ते पोलीस ठाण्यात आले व लक्ष्मण पोटे यांच्यासह मोटरसायकलने येत असताना रस्त्यावर चहाच्या टपरीजवळ पाथर्डी पोलीस नाईक रामदास सोनवणे यांच्या सुपूर्द केली आणि रामदास यांनी पळून जाऊन पुरावा नष्ट केला. या संदर्भात पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला आहे.